Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 18 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता आपल्या ह्या अर्णवने ईश्वरीला जे काही कामावरून काढून टाकलेलं असतं, त्यामुळे आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कारण आता या लावण्याने आपल्या ईश्वरीच्या हातामध्ये जे काही टर्मिनेशन लेटर हातात दिलेलं असतं, त्यामुळे आता इकडे लावण्याला वाटतं की आता हे लेटर ह्या ईश्वरीने हातात घ्यावं, त्यावर जी काही AIRने सही केलेली आहे ती बघावी आणि इथून जावं. तर ही लावण्य जी असते ती ईश्वरीला बोलते की ईश्वरी, आता तू हे ऑफिस सोडून जा, तुला ही नोकरी सोडावी लागणार आहे, कारण ह्या टर्मिनेशन लेटरवर AIRची सही झालेली आहे, त्यामुळे आता तुझा हा जॉब गेला. असं ही लावण्य जेव्हा या ईश्वरीला बोलत असते त्यावेळेस ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ईश्वरीला नेमकं सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. त्याच वेळेस आता ईश्वरी जेव्हा हे सर्व ऐकते आणि ह्या आपल्या लावण्याला बोलते की मला सरांना भेटायचं आहे, सरांशी बोलायचं आहे. आता ईश्वरी ही मागचा पुढचा विचार न करता ह्या अर्णवच्या ऑफिसमध्ये येते आणि अर्णवच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर आता हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुला लेटर मिळालेलं नाही का? तर इकडे ईश्वरी बोलते की सर मिळाले मला लेटर, परंतु मला थोडंसं तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामुळे आले आहे मी इथे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की बोल मग तुला काय बोलायचं आहे ते ईश्वरी देसाई. तर आता ईश्वरी लगेच आपल्या मोबाईलवरून जे काही 5000 रुपये असतात ते ह्या अर्णवच्या मोबाईलवरती ऑनलाईन पैसे मारून देते आणि तो मेसेज आता अर्णवला पडतो. अर्णव विचार करू लागतो की नेमकं हिने कसला मेसेज टाकला. तर इकडे ही ईश्वरी बोलते की सर मी तुम्हाला 5000 रुपये आत्ता दिलेले आहेत, आता फक्त 44,000 रुपये तुम्हाला मला देणं आहे आणि हे पैसे दिल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही, हा शब्दसुद्धा माझा लक्षामध्ये असू द्या, असं सुद्धा ईश्वरीने अर्णवला सांगितलेलं असतं. आणि अर्णव बोलतो की ठीक आहे. अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आजीलासुद्धा समजलेलं असतं की ही ईश्वरी अर्णवला ऑफिसमध्ये बोलली आणि आता ह्या अंजलीने सुद्धा आजीला सांगितलेलं असतं की हा जो काही अर्णव आहे तो आपल्या ईश्वरीवर खूप भडकला आणि ईश्वरीने तिची जी काही चूक झालेली होती, जे काही अर्णववर खोटे आरोप केलेले होते त्याबद्दल तिने माफी मागितली होती, परंतु चिंटू काही तिला माफ करायला तयार नसल्यामुळे आता अंजली पण नाराज झालेली असते. त्यानंतर आता इकडे अंजली आजीला बोलते की आजी आपण एक काम करूयात, ईश्वरीला घरी बोलवूयात. तर इकडे आजी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे अंजली लगेच ईश्वरीला कॉल करते आणि घरी बोलावून घेते. आता इकडे अंजलीला माहीत नसतं की आता ऑफिसमधून हा अर्णव घरी येईल म्हणून. इकडे तर आता जेव्हा ही अंजली घरामध्ये असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी तिथे आलेली अर्णव बघतो, कारण अर्णवसुद्धा ऑफिसमधून घरात आलेला असतो. आता ईश्वरीला बघून तर अर्णवला खूप राग येत असतो, कारण आता या अर्णवचा जो काही ॲटिट्यूड असतो तो अर्णवला खूपच असतो आणि अर्णव आता खूपच या टेन्शनमध्येच ईश्वरीकडे बघत राहतो, कारण ईश्वरीने सर्व ऑफिसमधील स्टाफसमोर अर्णववर जे काही आरोप केलेले असतात ते अर्णवला अजिबात आवडलेले नसतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की तू इथे कशासाठी आलीस? तर ईश्वरी बोलते की मला अंजली ताईंनी बोलावलं म्हणून मी इथे आले. तर अर्णव बोलतो की तू किती जरी माझ्या आजीशी आणि माझ्या बहिणीशी गोड बोलली तरी मी तुला पुन्हा जॉबवर घेणार नाही आहे, असं हा अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी या अर्णवकडे बघत राहते. तेवढ्यात आता अंजली तिथे जाते. अंजली बोलते की चिंटू, काय म्हणतोस तू तिला? अरे मी आणि आजींनी तिला इथे बोलावलं आहे, असं पण इकडे ही अंजली आपल्या भावाला बोलते. त्यानंतर आता अंजली ईश्वरीला इकडे आजीच्या रूममध्ये घेऊन येते. तर ईश्वरी आता या अंजलीबरोबर इकडे आजीच्या रूममध्ये येते आणि तिथे त्या बोलत असतात. आता मित्रांनो, जेव्हा ही आपली ईश्वरी या आजीला सांगते की आजी प्लीज तुमच्या मी पाया पडते, परंतु माझा हा जॉब जो आहे तो मला आता सोडावा लागणार आहे, कारण सरांनी मला टर्मिनेशन लेटरसुद्धा हातामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे आता माझ्यासमोर कुठलाच पर्याय राहिलेला नाही आहे. मला दुसऱ्या ठिकाणी जॉब करून सरांचे पैसे मला पुन्हा द्यावे लागणार आहे आणि मगच मला ही मुंबई सोडून माझ्या इंदोरला जावं लागणार आहे, असं पण ईश्वरी ही या आजीला सांगत असते. त्यानंतर आता ईश्वरीचं सर्व काही बोलणं आजी ऐकते आणि आजी लगेच बोलते की ईश्वरी, अगं तू असं काय बोलतेस, तू मुंबई सोडून का जाणार आहेस, तू खूप चांगली आहेस, मी अर्णवला समजावून सांगते, अजिबात जाऊ दे, त्याचा थोडासा रागीट स्वभाव आहे परंतु होईल तो शांत, आता तो थोडासा रागामध्ये आहे परंतु थोड्या वेळामध्ये मी त्याच्याशी बोलते, ईश्वरी तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे, मी त्याला पुन्हा तुला ऑफिसमध्ये घ्यायला लावते, तू अजिबात टेन्शन घेऊ नको कसलं, असं पण इकडे आजी या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की हो ना आजी, बघा काय होतं ते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता आजी ही ईश्वरी गेल्यानंतर खूप अर्णवसमोर बोलते की अरे अर्णव जाऊ दे, बघ तुझं त्या मुलीमुळे प्रेझेंटेशनसुद्धा छान झालं, मग कशाला एवढं टेन्शन घेतो, जाऊ दे, घे तू तिला पुन्हा जॉबवर, असं म्हणत आता जेव्हा ईश्वरी ही घरी गेलेली असते तर आता अर्णवला ही आजी स्वतः ईश्वरीला फोन लावून तिला पुन्हा ऑफिसमध्ये येण्यासाठी सांगायला भाग पाडते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी या अर्णवचा फोन जाताच खूप खुश होते. पुढे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी ईश्वरी ही इकडे आजीचे आभार मानण्यासाठी घरी आलेली असते, तिथे अर्णव पण असतो. इकडे आता होळीचा सण असतो, आपली ही जी काही अंजली असते ती घरामध्ये पोळ्या बनवत असते आणि तिथे आता आपली ही ईश्वरी जाते. आता ईश्वरी बोलते की काय अंजलीताई काय करताय हो? तर अंजली बोलते की अगं काय नाही बाळा, मी पोळ्या बनवते, आता होळीचा सण आला आहे ना त्यामुळे पोळ्या बनवते, बाकी काही नाही, असं पण इकडे ही आपली अंजली जेव्हा ईश्वरीला सांगते तर ईश्वरी बोलते की थांबा अंजली ताई, मी बघा इतक्या पटापट तुम्हाला ह्या पोळ्या बनवून दाखवते. तर आता इकडे ही ईश्वरी आता अंजलीच्या त्या पोळ्या बनवत असते, तेवढ्यातच तिथे अर्णव येतो. अर्णव ईश्वरीकडे बघतो. तर इकडे आता ही ईश्वरी जेव्हा अर्णवकडे बघते तर आता ही अंजली जी असते ती बोलते की आमचा चिंटू पण खूप छान छान पोळ्या करतो बरं का गं, अगदी 5-10 मिनिटांमध्ये तो पोळ्या बनवतो छान छान असं. पण इकडे अंजली जेव्हा ह्या अर्णवचं कौतुक ईश्वरी समोर करत असते तर इकडे या ईश्वरीला काही खरं वाटत नसतं. ईश्वरी बोलते की अहो अंजली ताई, तुम्ही खोटं बोलताय, मला नाही वाटत सरांना पोळ्या येत असतील. तेवढ्यामध्ये आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो. अर्णव बोलतो की काय बोललीस, मला पोळ्या येत नाही? तुला नाही 5 मिनिटांमध्ये पोळ्या करून दाखवलं तर नावाचा अर्णव शिर्के नाही, असं हा अर्णव या ईश्वरीशी चॅलेंज करतो. आता मित्रांनो ईश्वरीसुद्धा बोलते की ठीक आहे सर, मी पण चॅलेंज करते, बघूयात कोण पटापट पोळ्या करतं ते. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता मित्रांनो अर्णव लगेच पोळ्या लाटायला तिथे सुरू होतो. ईश्वरी पण छान आपलं पोळ्या बनवण्यामध्ये आता ईश्वरी पण खूप तरबेज असते. ईश्वरीला पण खूप सुंदर सुंदर पोळ्या येत असतात. तेवढ्यामध्ये तिथे अविनाश येतो. अविनाश बोलतो की वा, आता तर काय, ईश्वरी पण पुरणपोळ्या बनवते आणि अर्णव पण पुरणपोळ्या बनवणार आहे, बघूयात कुणाच्या चांगल्या पुरणपोळ्या येतात ते, असं पण आता मामा हे सर्वांसमोर बोलतात. आजी बोलते की मला माहीत आहे ईश्वरीच खूप छान पोळ्या बनवणार आहे. ईश्वरी मी त्यांच्या घरी गेले होते, इतके सुंदर ईश्वरीने इंदोरी पोहे बनवले होते, काय सांगू तुम्हाला. आणि आपल्या घरी पण आता ईश्वरी आली होती तेव्हासुद्धा किती सुंदर पोहे बनवले होते ना ईश्वरीने, असं पण ही ईश्वरीचं कौतुक आता आपली आजी करत असते. आजीला ईश्वरी खूप आवडत असते. तेवढ्यामध्ये अर्णव आता आजीकडे बघतो आणि अर्णव बोलतो की आजी तुला काय वाटलं, मी पण बघ आता कशा पोळ्या बनवतो तो. त्यानंतर आता ह्या अर्णव आणि ईश्वरीमध्ये चांगलंच ते पोळ्या बनवण्याचं कॉम्पिटिशन लागलेलं असतं. आता अर्णव बोलतो की मला तर हिच्यासमोर आता जिंकूनच दाखवावं लागणार आहे, कारण मी जर पोळ्या बनवण्यामध्ये हरलो तर माझा कमीपणा होईल आणि ही जर जिंकली तर हिचं मला सारखं सारखं ऐकावं लागेल की सर मी जिंकले, सर मी जिंकले. त्यामुळे आता मला ह्या पोळ्या बनवावंच लागणार आहे. आता मित्रांनो अर्णव आता थोडंसं पीठ हातात घेतो आणि त्या पोळ्या बनवू लागतो. परंतु कसलं काय, अर्णवला कुठे पोळ्या बनवता येतात. आपली ईश्वरी भराभर भराभर छान पोळ्या बनवत असते आणि हे सर्व बघून आपली आजीबाई तर खूपच खुश होत असते. तेवढ्यात आकाशसुद्धा बोलतो की बघ अर्णव दादा, ईश्वरी किती सुंदर सुंदर पोळ्या बनवते ते. तेवढ्यामध्ये आता आपली ही जी काही अंजलीताई असते ही सुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहते, ईश्वरीचं कौतुक करत असते. त्यानंतर मित्रांनो आता ईश्वरीसुद्धा अगदी छान छान त्या पुरणपोळ्या बनवत असते आणि इकडे आता अगदी स्टाईलमध्ये, इंदोरी स्टाईलमध्ये ह्या ईश्वरीने त्या पुरणपोळ्या बनवलेल्या असतात. आणि तेव्हा मात्र आता हे सर्व बघून या ईश्वरीने चांगलंच या घरामध्ये या आपल्या अर्णवसमोर पोळ्या बनवण्याचा धमाका केलेला असतो आणि आता छान पुरणपोळी बनवून ह्या ईश्वरीने अर्णवचं मन जिंकलेलं असतं. तर मित्रांनो बघूयात नेमकं आता काय होणार ते. हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.